पाहून दुर्लक्ष करू नको. आज जर तू तुझा काही वेळ भगवंताला दिला तर कदाचित तुझे हे स्वामींनी दिलेले 5 मिनिटे पुढचे 50 वर्ष सुखाचे करतील. बाळा, आपण चंदन असल्याची घोषणा चंदनाला कधीच करावी लागत नाही. त्याचा गंध वाऱ्याबरोबर आपोआप पसरत जातो. तसंच आयुष्यात तू फक्त चांगले काम करत जा, तुला लोक आपोआप पसंत करतील. कधीच लोकांचा विचार करू नका. लोक दोन्ही बाजूंनी बोलतात. जसं रस्त्यावर जाताना कुत्रे आडवे आल्यावर आपण त्यांना दुर्लक्ष करतो, तसंच या लोकांनाही दुर्लक्ष करायचं असतं. हे जर का तुम्ही तुमच्या जीवनात शिकले की समजा यश तुमच्या जवळ आलंच. होय बाळा, माझ्यावरती विश्वास ठेव, कारण तू जे अशक्य तुला वाटतं, तुला जे कधीच होऊ शकणार नाही असं वाटतं, पण तू विसरू नको, ते तुला अशक्य आहे असं वाटू देऊ नकोस. तुझ्यासाठी अशक्य असेल ते देवाला शक्य आहे. आज तुम्हाला नक्कीच अनुभव येणार आहे. फक्त या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आता तुम्ही जर स्वामींजवळ आला नाही तर स्वामी तुमच्या आयुष्यातून कायमचे निघून जातील. बाळा, हा संदेश मोजून तू 5 मिनिटे ऐक, भाग्यवंत ठरशील. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. अखंड दिशाने आपल्या जीवनाची आपल्याला केवळ एकच बाजू कळते. दुसरी बाजू कळण्यासाठी आपल्याला जीवनात अपयशाची गरज भासते. त्यामुळे जर तुम्हाला जीवनात कधी अपयश आले तर तुम्ही नाराज होऊ नका, कारण तुम्हाला यशही नक्कीच मिळणार आहे. फक्त प्रामाणिकपणे आपले काम करत राहा. होय बाळा, जसं मडक्याला आकार कुंभार देतो तसंच शरीराला आकार देणारा कुंभार म्हणजे व्यायाम. जीवनात मोहाचा पहिला क्षण ही पापाची पहिली पायरी बनते. बाळा, जे काही करायचे आहे ते गर्दीतून बाहेर येऊन कर, कारण गर्दी तुम्हाला धाडस तर देईन पण ओळख नाही. एक वेळेस 10 काम करण्यापेक्षा 10 वेळेस एक काम करा, तुम्हाला नक्कीच यश प्राप्त होणार. प्रॅक्टिस अशी करा की जसं काय तुम्ही कधी जिंकलाच नाहीत, आणि परफॉर्मन्स असे द्या की जसं तुम्ही कधी हरलेच नाही. तेव्हाच तुमचं नाव हे नाव म्हणून नाही तर ब्रँड म्हणून ओळखले जाईल. सहमत असाल तर माझा देव माझा पाठीराखा असे टाईप करा आणि हा संदेश 2 जणांना शेअर करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुमच्याकडे फक्त 2 पर्याय आहेत. आता मेहनत करा किंवा नंतर पश्चाताप करा.
कारण तुम्ही आज 5 वर्ष राजासारखे जगण्याचा प्रयत्न कराल तर पुढची 10 वर्ष तुम्हाला नोकरासारखी जगावे लागेल. आणि आज जर 5 वर्ष तुम्ही नोकरासारखी मेहनत करसाल तर पुढील 10 वर्ष तुम्ही राजासारखी नक्कीच जगणार. स्वतःची स्पर्धा स्वतःसोबत लावा, इतरांसोबत नाही. स्वतःला हरवून पहा, मग कोणीच तुम्हाला हरवू शकत नाही. तुम्हाला 1000 लोकांच्या शर्यतीत पहिले येण्यासाठी 999 लोकांपेक्षा काहीतरी वेगळं करून दाखवावं लागेल. बाळा, जेव्हा सगळेच संपून गेले वाटते तीच वेळ अशी असते जेव्हा काहीतरी नवीन सुरू करायचं. कारण आता तुमची सुरुवात शून्यातून नाही तर अनुभवातून होणार आहे. आयुष्यात खूप असे साप भेटतील ज्यांना पुंगी वाजवून नाचवण्याचं सामर्थ्य तुमच्या मनगटात ठेवा. हार मानू नका, घाबरू नका, संकटांना खचून जाऊ नका. साक्षात भगवंत परमेश्वर तुमच्या पाठीशी आहे, तुम्हाला यशस्वी करण्यासाठी, यशाच्या उंच शिखरावर पोहोचवण्यासाठी. जर तुमचाही तुमच्या भगवंतावर विश्वास असेल तर होय देवा असे टाईप करा आणि हा संदेश 5 जणांना शेअर करा. बाळा, तुम्हाला श्रेष्ठ बनायचं असेल तर तुम्हाला असे काम करावे लागणार आहे ज्यांच्या सामान्य लोकांनी विचार पण केला नसेल. दुसऱ्यासाठी काम करण्यापेक्षा स्वतःचं साम्राज्य तयार करून दुसऱ्यांना कामाला ठेवायचं. देवाने सगळ्यांना सारखंच जन्माला घातला आहे, पण इथे जो घासला जाईल तोच चमकेल. आणि घासणे म्हणजेच मेहनत करणे, कष्ट करणे. जर मेहनत करताल तर आयुष्यात यश आपोआपच मिळेल आणि तुम्ही नक्कीच जीवनात यशस्वी व्हाल. हरलात तरी चालेल, पण जिंकणाऱ्याने स्वतःहून म्हटलं पाहिजे, हा खेळ आयुष्यातील सर्वात कठीण खेळ होता. महत्त्व वेगाला नाही तर आपण त्या वेगाने कोणत्या दिशेला चाललो आहे याला आहे. तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला कोण व्हायचं यातलं अंतर म्हणजे तुम्ही सध्या काय करत आहात. कारण घाम गाळून जे मिळालेली सुख शांती आहे ते जास्त काळ टिकून असते. सामर्थ्य ही सांगण्याची अथवा पाहण्याची वस्तू नाही, वेळ आल्यावर ती कृती करून दाखवायची गोष्ट आहे. जगातील सर्व विचारी डोक्यांपेक्षा एक प्रेमळ अंतरंग श्रेष्ठ असते. मनाची शांती म्हणजे सुखी जीवन. जर मन शांत नसेल तर त्या जीवनात आनंदच नाही, मजाच येत नाही. आपल्या गरजेच्या संकटाच्या वेळी जो उपयोगी पडतो तोच खरा मित्र. असा एक का होईना मित्र आपल्या आयुष्यात तुम्ही जपून ठेवा, जो तुम्हाला सुखात दुःखात प्रत्येक संकटात सदैव पाठीशी राहील. सहमत असाल तर भगवंत माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका.
एखादा व्यक्ती खोटेपणा करणारा असेल तर तो एका चोरापेक्षाही वाईट असतो. ज्या माणसाजवळ संयम आहे तो प्रत्येक गोष्टीचा धनी असतो. खरा मनुष्य कोणाचाच द्वेष करत नाही, कारण तो सदैव सत्याच्या मार्गाने चालला असतो. संधीशिवाय कार्यक्षमतेला किंमत नसते. निसर्गाचे नेहमीच अनुकरण करा. संयम हे त्याचे रहस्य. बाळा, शहाण्या व्यक्तीला शब्दांचाच मार काफी असतो, पण वेड्याला लाकडाने किंवा लाथाबुक्क्याने जरी मारले तरी त्याला समजतच नाही. जर तुम्ही शांत राहिलात, तोंड बंद ठेवले तर तुम्ही कोणत्याही संकटात सापडणार नाहीत, कारण तोंड बंद ठेवलेला मासा सुद्धा अडचणीत येत नाही. काय घाई आहे म्हटले की ती गोष्ट कधीच होत नाही. आजचा दिवस योग्य आहे, आताची वेळ योग्य आहे, त्यामुळे उठा आणि सुरुवात करा. कारण म्हणतात ना, कल करे सो आज कर, आज करे सो अब. त्यासाठी कोणताही वेळ, काळ किंवा तिथी पाहायची नसते, कारण आपण जन्माला येताना कोणताही वेळ, काळ, शुभ असा मुहूर्त पाहून आलेलो नाही आणि मरतानाही ते आपण पाहून मरणार नाही. त्यामुळे जी वेळ आपल्या आयुष्यात आहे ती आनंदाने, चांगल्या विचाराने, सत्कर्माने तुम्ही घालवा आणि भगवंत आपल्या पाठीशी आहे हे विसरू नका. धन्यवाद.